श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार विषय इंग्रजी या पुस्तकातील माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील Amit feels like this हा लेसन शिकणार आहोत. Page number is thirty six means छत्तीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson Amit feels like this. असे अमितला वाटते. Imagine you are Amit. Listen to each sentence carefully. Then make a face to show what Amit feels. तुम्ही अमित आहात अशी कल्पना करा. प्रत्येक वाक्य लक्ष देऊन ऐका. अमितला काय वाटेल त्याप्रमाणे चेहरा करून दाखवा. तर ते वाक्य वाचायचं आहे आणि त्या वाक्यावरून अमितला काय वाटेल असा चेहरा करून तुम्ही दाखवायचा आहे. Amit lost his pen. तर अमितने पेन हरवला नंतर त्याला दुःख वाटेल की आनंद वाटेल? तर दुःख वाटेल. He will feel sad. तो
दुःखी होईल.
अमित असा चेहरा करेल. Amit found his pen. अमितला त्याचा पेन सापडला तर त्याची प्रतिक्रिया असे असेल. He will feel happy.
तो आनंदी होईल.
A big boy pushed Amit. त्या मोठ्या मुलग्यानं अमितला ढकललं तर त्याला काय होईल? राग येईल. He will be angry. तो चिडेल असा चेहरा करेल. समजलं? Understood students? Then Amit climbed a big hill. Amit मोठी टेकडी चढू लागला तर तो दमेल. He will be tired. तो थकेल असा चेहरा करेल. Amit saw a tiger. अमितने जर वाघ बघितला तर तो काय करेल? घाबरेल व त्याचा चेहरा असा होईल. He will be scared. Amit takes an injection. Amit injection घेईल त्यावेळेला त्याची रिॲक्शन काय असेल? त्याला कसे वाटेल? He will be scared. तो घाबरेल. Amit is saying good morning. ज्यावेळेला अमित सकाळी गुड मॉर्निंग म्हणेल किंवा शुभ सकाळ म्हणेल त्यावेळेला तो हॅप्पी असणार आहे. He will be happy. Amit is saying good night. ज्यावेळेला तो गुड नाईट शुभरात्री म्हणेल त्यावेळेला तो थकलेला किंवा त्याला झोप आली असेल तेव्हा त्याचा चेहरा असा असेल. He will feel sleepy.
त्याला झोप आल्यासारखे वाटेल.
Amit got a prize. ज्यावेळी अमितला बक्षीस मिळेल त्यावेळेला त्याचा चेहरा कसा असेल? He will feel proud. त्याला स्वतःचा अभिमान वाटेल.
After the teacher told Amit to sing a song. ज्यावेळेला शिक्षक त्याला गाणे म्हणण्यासाठी सांगतात त्यावेळेला त्याचा चेहरा कसा असेल? तो आनंदाने म्हणेल का? तर तो लाजेल. He will feel shy. तो लाजेल. Understood students? अशा पद्धतीने आपण प्रत्येक वाक्याला वेगवेगळे चेहरे कसे सूट होतात ते पाहिले आणि त्याचा चेहरा कसा असेल तो तुम्ही करून दाखवायचा आहे. Number two, question two. Copy any three of these sentences and draw proper face for each. तर यातले कोणतीही तीन वाक्य पाहून ती लिहायची आहेत आणि त्याला सूट होणारी चेहरे काढायचे आहेत. समजलं बालमित्रांनो? Understood students? तर अशा पद्धतीने तुम्ही तीन किंवा चार वाक्य लिहायचे आहेत आणि हे सूट होणारे चेहरे काढायचे आहेत. तर आजच्या भागामध्ये आपण वेगवेगळ्या घडलेल्या घटना, त्यावर असणारे अमितचे फिलिंग्ज म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव कसे असतील हे आपण पाहिले.